मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहतो की शेतकऱ्यांमध्ये, आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये, बांधा बांधामध्ये किंवा ज्या काही वाटा आहेत शेतीसाठी लागणाऱ्या, या वाटेमुळे भांडणे हे होत असतात. परंतु जर या भांडणाला लीगल काही कारण असेल किंवा आपल्याकडे लीगल काही आधार असेल किंवा कुठे वाट आहे गव्हर्मेंट किंवा शासनाने नकाशावर ठरवलेली, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला महत्त्वाचं आहे की शासन दप्तरी आपल्याला वाट कोणत्या ठिकाणाहून आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे भांडणेसुद्धा टळतील आणि या ठिकाणी लीगल एक आपल्याला प्रूफ देखील मिळेल. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला आज तुमच्या शेताला कोणत्या ठिकाणाहून वाट आहे किंवा तुमच्या सर्वेला कोणत्या ठिकाणाहून वाट मिळते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा किंवा अर्धवट तुम्ही जर बघितला तर तुम्हाला कोणत्या प्रकारची प्रोसेस करायला लागले हे तुम्हाला समजणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या शेतीची कोणत्या ठिकाणाहून गव्हर्मेंटने दिलेली वाट आहे किंवा तुमच्या सर्वेमध्ये कोणत्या ठिकाणाहून वाट आहे हे पाहण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सिम्पली तुम्हाला टाईप करायचं आहे Mahabhumi dot G O V dot in. मित्रांनो, लक्षात घ्या, जी ओ व्ही या जे जी ओ व्ही लागलेलं आहे ती म्हणजे गव्हर्मेंटची वेबसाईट असते, त्याच वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईटवर गेल्यानंतर हे बघा, पहिल्यांदाच महाभूमी गव्हर्मेंट इनची वेबसाईट आलेली आहे. असं आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, ई नकाशा किंवा भू नकाशा असं पाच सहाव्या नंबरचं ऑप्शन आहे, यावर तुम्हाला सिंपल क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी बघा, डाव्या बाजूला तीन रेषा या ठिकाणी दिसत आहे, या रेषावर तुम्हाला टॅप करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा प्रकारचं जे रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड येईल. मित्रांनो, या ठिकाणी सिंपल स्टेट आहे, स्टेट महाराष्ट्र, कॅटेगरी आहे, तुमची कॅटेगरी अर्बन असेल किंवा रुरल असेल. मित्रांनो, रुरल म्हणजे खेड्यातलं आणि अर्बन म्हणजे शहरी. या ठिकाणी आपण खेड्यातलं टाईप केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट तुमचा कोणता आहे, मी या ठिकाणी एक डिस्ट्रिक्ट परभणी जिल्हा चॉईस करतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तालुका तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायला लागेल. या ठिकाणी तुम्ही तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी गंगाखेड तालुका सिलेक्ट केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे गाव आहे हे गाव तुम्ही या ठिकाणी शोधायचं आहे आणि त्या गावामध्ये गावामध्ये गावावर टॅप करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक गाव चॉईस केलेला आहे. त्या गावामधील तुमचं कोणत्या सर्वेमध्ये शेत येतं हा सर्वे नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे.
मित्रांनो, आपण एक सर्वे नंबर या ठिकाणी टाईप केलेला आहे. त्यानंतर खाली पण तुम्हाला तसंच करायचं आहे. या ठिकाणी बघा, आपण एक सर्वे नंबर टाकलेला आहे. या पूर्ण सर्वेमध्ये एवढ्या लोकांची शेती आहे, जवळपास आठ ते दहा लोकांची शेती आहे आणि हे शेतकरी यांचा खाता प्र क्रमांक असेल, सर्वे नंबर असेल, त्यांचा टोटल एरिया असेल, प्लॉट कितीचा आहे हे आणि त्या शेतकऱ्यांचं जे मालक आहे त्या शेती मालकाचं नाव असेल, हे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. या यानंतर तुम्हाला एकच काम करायचं आहे. या ठिकाणी शेवटी एंडिंगला बघा मॅप रिपोर्ट असं म्हणत आहे. या मॅप रिपोर्टला तुम्ही या ठिकाणी सिंपल टॅप करून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो, तुमची जी माहिती आहे ती माहिती ॲटोमॅटिकली या ठिकाणी डाउनलोड होत असते. या ठिकाणी थोडा वेळ घेईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जी माहिती या ठिकाणी डाउनलोड केलेली आहे ती पूर्ण शेतीची माहिती तुमच्या फाईलमध्ये या ठिकाणी डाउनलोड झालेली असते. मित्रांनो, आपण या ठिकाणी सिम्पली जायचं आहे तुमच्या फाईलमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला चेक करता येत असतं. या ठिकाणी आपण बघूया आपली फाईल डाउनलोड झालेली आहे का ते. मित्रांनो, या ठिकाणी बघा माझा पूर्ण शेतीचा नकाशा आणि या ठिकाणी रस्ते असतील, हे रस्ते कोणत्या साईडने आहेत आणि तुमच्या आजूबाजूचे जे सर्वे नंबर आहेत याचीसुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली असते. मित्रांनो, ही अतिशय अचूक आणि योग्य अशी गव्हर्मेंटची माहिती असते. या ठिकाणी तुम्ही भांडणे न करता जी तुमचा लीगल प्रूफ आहे हा लीगल प्रूफ डाउनलोड करून याची जी कॉपी आहे ती कॉपी तुम्ही स्वतःजवळ ठेवू शकता आणि संबंधित शेतकऱ्याला दाखवू शकता की अशा अशा प्रकारचा रस्ता आहे, जेणेकरून तुम्ही लीगली या ठिकाणी न्यायालयात गेलात तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बाजूप्रमाणे या ठिकाणी पूर्ण तुम्हाला त्या शेतकऱ्याला रस्ता द्यायलाच लागतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या ज्या माहिती आहे या माहितीचा वापर तुम्ही तुमच्या स्वतःच्या स स्वतःसाठी करू शकता. मित्रांनो, आजचा हा अशा प्रकारचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का तुम्हाला या चॅनलवरती नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन शेतीविषयक गोष्टी आणि योजनांची माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर मिळेल. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.